नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर चला आज आपण पाहणार आहोत rohu fish fry. Rohu fish fry ही अगदी सोपी आणि चविष्ट रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे. कुरकुरीत छान अशी ही रेसिपी बनवून आपण आज तयार करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही रेसिपी सांगणार आहे. याच्या बऱ्याच पद्धती आहे, पण आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने रोहू फिश फ्राय कशी करायची ते सांगणार आहे. तर चला मग यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊ. तर इथे मी अर्धा किलो रोहू फिश घेतलेली आहे. बघा या प्रकारे कट करून आणलेली आहे मी ही रोहू फिश. हळद, मीठ, तिखट, धने पावडर, आलं लसूण पेस्ट आणि लिंबू. तर आधी मी इथे फिश मॅरिनेट करून घेत आहे. तिखट टाकून घेतलेलं आहे मी फिशमध्ये, हळद, मीठ, मीठ जास्तच घालायचं आहे, धने पावडर अगदी थोडं घातलेलं आहे आणि एक चम्मच आलं लसूण पेस्ट घातलेली आहे मी. त्याचप्रमाणे मी इथे एका लिंबूचा रस पिळून घेत आहे. या प्रकारे मी इथे एका लिंबूचा रस पिळून घेतलेला आहे. आता मी याला मिक्स करून घेते. या पद्धतीने आपल्याला सर्व फिशला हा मसाला लावून घ्यायचा आहे. व्यवस्थित प्रत्येक पीसला आपल्याला हा मसाला लावून घ्यायचा आहे, जेणेकरून सर्व फिशमध्ये आपले मसाले गेले पाहिजे. दीड ते दोन तास, तुम्ही तीन ते चार तासही ठेवू शकता. जितका जास्त वेळ आपण याला झाकून ठेवू तितका वेळ ही छान मॅरिनेट होईल. फिश इथे आता व्यवस्थित मॅरिनेट झाली आहे. दोन तास मी हिला मॅरिनेट करायला ठेवलेलं होतं. इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि हे ब्रेडचे स्लाइस आहे. तर बघा मी ब्रेडचे स्लाइस असे मिक्सरमध्ये बारीक करून घेते. घरीच मी याचा ब्रेड क्रम्ब तयार करून घेत आहे. या प्रकारे आपण मिक्सरला याला फिरवून घेऊ. असं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे ब्रेड क्रम्ब घरच्या घरी. आणि मी इथे कॉर्नफ्लॉवरचं पाणी करून घेत आहे. बाउलमध्ये कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये अगदी थोडं किंचितसं मी इथे मीठ घालणार आहे. बघू शकता, कारण की आपण फिशला सर्व मसाले लावले आहे त्यामुळे आपल्याला कमीच घालायचं. आणि थोडं थोडं पाणी टाकून मी ते घट्ट असं कॉर्नफ्लॉवरचं बॅटर तयार करून घेते. अगदी थोडं पाणी घातलेलं आहे मी. पुन्हा असं घट्टसर आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता. चला तर मग आता आपण फिश फ्राय करून घेऊ. मी एका पॅनमध्ये तेल टाकून घेत आहे. खूप तेल नाही घालायचं आपल्याला. आता आपल्याला मॅरिनेट झालेली फिशचे एक पीस घ्यायचा आहे. कॉर्नफ्लॉवरमध्ये त्याला छान डीप करायचं आहे. बघा सर्व बाजूनी कॉर्नफ्लॉवरचं बॅटर लागलं गेलेलं पाहिजे आणि या प्रकारे त्याला ब्रेड क्रममध्ये छान कोट करून तेलामध्ये फ्राय करायचं आहे. सर्व बाजूनी असं कोट झालेलं पाहिजे ते, त्यामुळे आपली फिश छान क्रिस्पी तयार होईल. याच प्रकारे मी इथे दुसरं पण पीस असं कॉर्नफ्लॉवरमध्ये डीप करून आणि ब्रेड क्रम्ब त्याला लावून घेत आहे. बघू शकता व्यवस्थित आपण दाबून दाबून ब्रेड क्रम्ब लावून घेऊ आणि ते पण तेलामध्ये टाकून घेऊ. याच प्रकारे मी सर्व इथे तसे पीस त्याच प्रकारे करून घेतलेले आहे. एका साईडनी असं हलकं ब्राऊन झालं की आपल्याला या फिश काळजीपूर्वक इथे पलटून घ्यायचे आहे. बघू शकता किती छान मस्त असा गोल्डन कल कलर आलेला आहे आपल्या फिशला. अशा तेलामध्ये आपल्याला छान याला फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बघू शकता मी कशा पलटून पलटून इथे फिश फ्राय करून घेत आहे. व्यवस्थित आपल्याला छान इथे तेलामध्ये आठ ते नऊ मिनटं आठ ते नऊ मिनटं आपल्याला फिश फ्राय करून घ्यायचे आहे. आता परफेक्ट आपल्या फिश फ्राय झालेले आहे, मी काढून घेते आहे. बघू शकता असं तेल आपल्याला हे करून काढून घ्यायचे आहे. मस्तपैकी सर्व करण्यासाठी आपल्या रोहू फिश फ्राय तयार आहे. माझे व्हिडिओ बघण्यासाठी तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.